Shabdastambh news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. कॅनॉलमध्ये उडी मारलेल्या तरुणीचे पोलीस कॉन्स्टेबल किरण पवार यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पोलीस कॉन्स्टेबल कॅनॉलमध्ये उडी मारून तिचा जीव वाचवला. यामुळे किरण पवार यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पुणे शहरातील पर्वती येथील कॅनॉलमध्ये रात्री साडे अकराच्या सुमारास एका तरुणीने उडी मारल्याची घटना घडली. त्यावेळी पेट्रोलिंगवर असलेले कॉन्स्टेबल किरण पवार यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कॅनलमध्ये उडी मारून तिचा जीव वाचवला आहे. रात्रीचे साडे अकरा वाजले होते आणि त्या घटनास्थळी लाईट नाही. त्यामुळे त्या तरुणीला कसे वाचवायचे असा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळी कसलाही विचार न करता किरण पवार यांनी कॅनलमध्ये उडी मारली. त्या कॅनलमध्ये काही भागातून पाणी वाहत होते तर काही ठिकाणी गाळ होता. त्यामुळे दोघेही गाळामध्ये अडकण्याची शक्यता होती, पण तिला खूप प्रयत्न करून दहा मिनिटात बाहेर काढले. त्या तरुणीच्या नाकात तोंडात पाणी गेल्याने ते बेशुद्ध झाली. त्यावर तिला तात्काळ जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहे.